नमस्कार.
तुम्ही आता अर्ज दाखल केला आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज आज मिळाला आणि तो मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आणि त्यासाठी अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, तसेच आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब आणि उमेशदादा पाटील साहेब, लतीफभाई तांबोळी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
त्याच्या समस्या आणि कुठल्या समस्येवर आपण काम करणार आहात?
सर्वप्रथम मंगळवेढा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्यच मानते. आणि मंगळवेढा शहराच्या विकासाचा विषय पुढं घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे जास्तीत जास्त उभं करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार. आपल्या मंगळवेढा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज कसे असतील, संत आपले चोखामेळा असेल, बसवेश्वर आहेत स्मारक किंवा अण्णाभाऊ साठे स्मारक असेल, तसेच <clears throat> मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल. म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांना सुद्धा माझं प्राधान्य देण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असणार आहे. तसेच नाट्यगृहाच्या आपलं जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
मंगळवेढ्यामध्ये आता सातत्यानंच असं म्हणतात की रस्ता, पाणी याच्यावर निवडणुका होतात आणि झालेल्या आहेत. तर अजून मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा आणि महिलांसाठी अजून सक्षमीकरण कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात?
आता रस्ते किंवा पाण्यासंदर्भात असेल, रस्त्यासंदर्भात असेल तर आपल्याला वर्षानुवर्ष या सर्व गोष्टींसाठी जेवढं जास्तीत जास्त विकास करता येईल त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहणार आहे. आणि महिला सक्षमीकरणाच्या आता आपण पाहतो की बऱ्याचशा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी संधी उपलब्ध होत नाही आणि मी ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार.
दादा,
सर्वांनी आज एक जबाबदारी टाकून मंगळवेढा शहराच्या विकासासाठी आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे. आणि आज गेल्या 20 वर्षापासून नगरपरिषदेमध्ये मी नगरसेवकमध्ये 5 वर्ष पहिले आई होती, उपनगराध्यक्ष होती, त्यानंतर 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे. या विकासाच्या काम करीत असताना अनेक प्रश्न जे आहेत, रस्ते असतील, गटारी असतील, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहरामध्ये एक चांगलं सांस्कृतिक भवन असावं म्हणून आम्ही सांस्कृतिक भवनसुद्धा या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. आणि जे आपले महापुरुष आहेत त्यांचे पुतळे उभारावेत त्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा बसवेश्वर असतील, या सर्व महापुरुषाचे पुतळे लवकरच उभे होणार आहेत. आणि त्या माध्यमातून आपल्या तरुण पिढींना त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं वाटचाल करण्यासाठी प्रयत्न राहणार आहेत. महत्त्वाचा शहराचा जो प्रश्न आहे ते अंडरग्राऊंड ड्रेनेज, तो आत्ता प्रस्ताव नगरपालिकेने शासनाकडे सादर केलेला आहे, परंतु प्रशासकीय काळामुळे तो प्रलंबित आहे. आणि तसेच हद्दवाढ, शहराची आमची हद्द एकदम छोटी आहे आणि ती हद्द वाढवणे गरजेचं आहे. जे हद्दवाढ भागातील लोक आहेत त्यांना ज्या सुविधा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, गटार, पाणी, रस्ता, लाईट ह्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. यासाठी हद्दवाढचा सुद्धा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तसेच या शहरामध्ये एक चांगलं क्रीडा संकुल असावं. आम्ही आत्ता जे इंग्लिश स्कूल आहे ते क्रीडा संकुल आहे, त्या क्रीडा संकुलासाठी रात्री सामने खेळण्यासाठी आम्ही सुविधा उपलब्ध पाठीमागच मी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून केलेली आहे. परंतु भविष्यात एक चांगलं सर्व खेळासाठी चांगले क्रीडा संकुल उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमदार साहेबाच्या माध्यमातून आज आरोग्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी 100 खाटाचा त्या ठिकाणी एक दवाखाना मोठा होतो आहे. म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत, आरोग्य, पाणी, आणि माझा तर एक असा मानस आहे की या शहरातील प्रत्येक जो गरीब असेल त्याला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. आणि ते सुद्धा मी भविष्यात आम्ही असा एक प्रयत्न करणार आहे, प्रत्येक घरात मोफत नळ असेल ही सुद्धा माझी एक संकल्पना आहे. ती भविष्यात मी प्रत्येक घरात मोफत पाणी कसं देता येईल आणि प्रत्येकाला चांगलं पाणी, आपल्याला शुद्ध पाणी कसं पुरवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
नमस्कार.